नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. भारतीय जनता पार्टीनं सातारा जिल्ह्यात लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीमध्ये जोरदार कमबॅक केलं आणि सातारा जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहेच आणि होणार आहे याची चुणूक दे दिलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्षपदी कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांची निवड करण्यात आली. अनेक विश्लेषणं झाली, अनेक चर्चा सुरू आहेत की सातारा जिल्ह्यात अध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांनी जोरदार धक्का दिला. मात्र यामागं कोणतं राजकारण झालं या अध्यक्ष निवडीमध्ये? यानंतर आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्यासमोर प्रमुख पाच कोणती आव्हानं आहेत येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये, तीसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. याच्या अगोदर एक जाणून घेऊया अध्यक्षपदासाठी कोण कोण इच्छुक होतं आणि कोणाचं लॉबिंग सुरू होतं. सातारा जिल्ह्यामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा एक गट साधारणतः भाजपचा हा जोरदार या ठिकाणी अध्यक्षपदासाठी जोरदार लॉबिंग करत होता, तो होता सुनील काटकर यांच्यासाठी. सुनील काटकर हे अध्यक्ष व्हावेत यासाठी स्वतः श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे आग्रही होते, त्यांचा गट आग्रही होता. दुसऱ्या बाजूला मंत्री जयकुमार गोरे यांचासुद्धा गट आणि स्वतः जयकुमार गोरे हे धैर्यशील कदम यांच्यासाठी अध्यक्षपदासाठी जोरदार आग्रही होते. त्यानंतर जे भारतीय जनता पार्टी प्रदेश सरचिटणीस आहेत किसान मोर्चाचे रामकृष्ण वेताळ हे सुद्धा इच्छुक होते, त्यांनीसुद्धा जोरदार लॉबिंग या ठिकाणी मुंबईमध्ये जोरदार सुरू केलं होतं. जयकुमार शिंदे जे फलटणचे आहेत, आता सध्याचे सरचिटणीस आहेत, ते सुद्धा इच्छुक होते. त्यानंतर रणजित फाळके हे सुद्धा या ठिकाणी इच्छुक होते. मात्र अचानक आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या नावाची चर्चा का समोर आली आणि अचानक नाव होऊन येण्याचं कारण काय, तर जे सुप्तपणे भारतीय जनता पार्टीमध्ये दोन गट होते, म्हणजेच खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि मंत्री जयकुमार गोरे यांचे जे अंतर्गत दोन गट होते, या गटाचं शहकटशहाचं राजकारण गेल्या पंधरा दिवसामध्ये लॉबिंगच्या पद्धतीनं वरिष्ठ नेत्यांच्यापर्यंत सुरू होतं. अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, याचनंतर चंद्रशेखर बावनकुळे आणि आत्ताचे नूतन झालेले कार्याध्यक्ष यांना हे लॉबिंग नको होतं, कारण भाजपमध्ये गटातटाचं राजकारण असू नये हे साधारणतः भाजपचं पहिल्यापासूनची स्ट्रॅटेजी आहे. यामुळं त्यांनी या सर्व प्रकरणाला छेद देऊन नवीन चेहरा ऐनवेळी समोर आणून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला आणि असा चेहरा दिला की तो संघटनेमध्ये अत्यंत चांगलं काम करेल आणि पुढच्या भाजपच्या राजकारणाच्या दृष्टीनं, पुढच्या <clears throat> नेतृत्वाच्या दृष्टीनं अतुल भोसले हे उपयोग पडतील असं साधारणतः बोललं जातं आहे. अशा परिस्थितीमध्ये आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका या सर्व निवडणुका जिंकायच्या असतील तर एक वेगळा चेहरा या ठिकाणी दिला पाहिजे असं साधारणतः म्हणून आमदार डॉक्टर अतुल बाबांना जिल्हाध्यक्ष केलं असं साधारणतः आत्ताची संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. मात्र त्यामागचं राजकारण काय होतं तर खासदार श्रीमान छत्रपती उदयनराजे भोसले आणि मंत्री जयकुमार गोरे या दोन गटातला सुप्त जो अंतर्गत वाद आहे अध्यक्षपदावरूनचा तो सुद्धा समोर आला. दोन्ही गटाचं लॉबिंग सुरू होतं. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे आपले समर्थक असलेले सुनील तात्या काटकर यांच्यासाठी इच्छुक त्यांचं लॉबिंग सुरू होतं अध्यक्षपदासाठी आणि दुसरीकडं मंत्री जयकुमार गोरे यांचं धैर्यशील कदम यांच्यासाठीचं लॉबिंग सुरू होतं. या दोन ज्या गटातला जो एकमेकाचा अंतर्गत कटशहाचं जे अंतर्गत राजकारण होतं या राजकारणावर रामबाण उपाय म्हणून त्यांनी आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्यासारख्या युवा नेतृत्वाकडं ही जबाबदारी दिली. आणि अतुल भोसले हे असे एक व्यक्तिमत्व आहे की ते खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनासुद्धा बरोबर सोबत घेऊन चालेल आणि मंत्री जयकुमार गोरे यांच्या गटालासुद्धा बरोबर घेऊन चालेल, यामुळं त्यांच्याकडं ही जबाबदारी दिली. अर्थातच यावेळी राजकीय जो समतोल आहे तो साधला गेलेला आहे. म्हणजेच म्हणजेच काय, विभागाचा समतोल. सातारा जिल्हा हा तीन विभागात साधारणतः वेगळा झालेला आहे. इकडं फलटण खटाव माणसा वेगळा, इकडं सातारा वाई महाबळेश्वरचा विभाग वेगळा आणि कराडचा विभाग वेगळा. अर्थातच यावेळी जे खासदार झाले ते खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे साताराचे साधारणतः वास्तव्य आहेत. दुसरा मुद्दा, मंत्री जयकुमार गोरे हे खटाव मान फलटण भागामध्ये आहेत आणि सातारा जो कराड भाग आहे या कराड भागाला न्याय देण्याचं काम हे भाजपनं यावेळी अत्यंत चाणाक्ष पद्धतीनं आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्याकडं अध्यक्षपद देऊन केलेलं आहे. म्हणजेच काय तर अंतर्गत गटतट होऊ नयेत, अंतर्गत वादविवाद होऊ नयेत यासाठी काढलेलं हे रामबाण उपाय म्हणजे आमदार अतुल भोसले यांना जिल्हाध्यक्षपद देणं. दुसरा एक हेतू साध्य केलेला आहे तो म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे अत्यंत विश्वासू आणि आवडता आमदार असलेले डॉक्टर अतुल भोसले यांना अध्यक्षपद देण्याचं कारण काय, आगामी काळामध्ये पुढच्या पाच वर्षात, पुढच्या तीन वर्षानंतर ज्यावेळी अतुल भोसले यांना त्यांना मंत्रिपदाचं किंवा पालिक पालकमंत्री असेल या स्थानावर त्यांना बसवायचे आहे. यामुळं आत्ताच्याच या संघटना मजबूत करून सातारा जिल्ह्यामध्ये एक अतुल भोसले यांच्या रूपानं एक वेगळं वलय निर्माण करून त्यांना नेतृत्व, आगामी नेतृत्व उभं करण्यासंदर्भातचं देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला हा एक एक मोठी संधी आहे. दुसरा मुद्दा काय आहे, आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका यासारख्या निवडणुका आहेत, खूप महत्त्वाच्या आहेत. यातच अजित पवार यांनी सातारा जिल्ह्यामध्ये सुरुवात केलेली त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून इनकमिंग सुरू केलेलं आहे. म्हणजेच आगामी काळामध्ये सर्वात मोठी डोकेदुखी कोण होईल तर अजित पवार होतील भाजपच्या दृष्टीनं सातारा जिल्ह्यामध्ये. यासाठी कणखर जिल्हाध्यक्ष असेल तर निर्णय झपाट्याने घेईल आणि भाजपला यश संपादन करून देईल, असं एकंदरीत साधारणतः त्यामुळं डॉक्टर अतुल भोसले यांना ही संधी दिलेली आहे. <clears throat> आता उद्या आमदार डॉक्टर अतुल भोसले यांचं सातारा जिल्ह्यामध्ये आगमन होते. मोठ्या उत्साहात, मोठ्या ताकदीनं शक्तीप्रदर्शन होणार आहे. मात्र आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्यासमोर प्रमुख आव्हानं देखील खूप महत्त्वाची आहेत. पाच आव्हानं आहेत सातारा जिल्हाध्यक्षपदाचा उद्यापासून कार्यभार स्वीकारल्यानंतर. पहिलं आव्हान असणार आहे, सातारा जिल्हा हा पहिल्यापासून पहिला काँग्रेसचा बालेकिल्ला होता, नव्याण्णवपासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला झाला. म्हणजेच आत्तापर्यंत जिल्हा परिषद ही राष्ट्रवादी काँग्रेसनं एक हाती जिंकलेली आहे घड्याळ घड्याळ चिन्हावर. यावेळी जिल्हाध्यक्षपद म्हणून जबाबदारी घेताना आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्यासमोर सातारा जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवणं हे खूप मोठं आव्हान या ठिकाणी असणार आहे. हे पहिलं आव्हान आहे. दुसरं आव्हान आहे अकरा पंचायत समितीमध्ये भाजपचं प्राबल्य निर्माण करणं, सर्वांच्या सहकार्यानं. दोन मंत्री आहेत, दुसरे दोन आमदार आहेत, सर्व केडर आहे, कार्यकर्ते आहेत. म्हणजे जिल्हा परिषद, अकरा पंचायत समिती आणि बारा नगरपालिका, ज्या ज्या की महत्त्वाच्या नगरपालिका आहेत सगळ्या, सातारा आहे, कराड आहे, फलटण आहे, वाई आहे, रहिमतपूर आहे, अशा मलकापूर आहे, अशा नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्याचं मोठं आव्हान उभं आहे. हा तिसरं आव्हान आहे. चौथं आव्हान आमदार डॉक्टर अतुल भोसलेच्या समोर आहे ते म्हणजेच संघटना मजबूत करणं. आत्ता सध्या जरी कागद कागदोपत्री संघटना खूप मजबूत दिसत असली तरी प्रत्यक्षात ग्राउंडवर उतरून आमदार डॉक्टर अतुल भोसले यांना जिल्हाध्यक्ष म्हणून प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक केडरमध्ये जाऊन, विभागात जाऊन त्यांना हे करावं लागणार आहे. पाचवं महत्त्वाचं आव्हान असं आहे ते अंतर्गत गटतट हे संपवणं किंवा प्रत्येक गटाला न्याय देणं हे सुद्धा असणार आहे. भारतीय जनता पार्टी बाहेरून जरी एक पक्ष दिसत असला तरी अंतर्गत वेगवेगळ्या गटातटात हे विभागले गेलेले आहेत. कुठेही जाहीर भाषणात एकमेकाच्या विरोध जरी वक्तव्य करत नसलं तरी एकमेकाला संपवण्याची, एकमेकाला मागं सरण्याची जी जी ही आहे ते विद्यमान आत्ता जे आमदार आणि नवीन अध्यक्ष जिल्हाध्यक्ष अतुल भोसले यांच्या स समोर खूप मोठं आव्हान असणार आहे. एकंदरीतच काय तर आमदार डॉक्टर अतुल भोसले हे जिल्हाध्यक्ष झा आता उद्यापासून ते कारभार स्वीकारत आहेत. त्यांच्यासमोर असलेली आव्हानं आणि कशा पद्धतीनं ते पुढं पेलतात. आता अर्थात आत्तापर्यंतचा इतिहास असा आहे की कुठलंही देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं काम हे चोखपणे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी पार पाडलेलं आहे. अर्थात तुम्ही विधानसभा निवडणुकीचं मिशन घ्या, अर्थात पंढरपूर देवस्थानचं अध्यक्षपद घ्या किंवा कोणतीही संधी असेल ते संधीचं सोनं करण्याचं काम आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी केलेलं आहे. अर्थातच सातारा जिल्ह्याचं हे संपूर्ण केडर हे हातात देण्याचं काम देवेंद्र फडणवीस असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील यासारख्या नेत्यांनी केलेलं आहे. याचं नक्कीच अतुल भोसले सोनं करतील आणि ये येणाऱ्या ज्या आव्हान आहेत त्या आव्हानाला सामोरं जातील यात शंकाच नाही.